नमस्कार सर्वांचं समृद्ध जीवन प्रतिष्ठान नांदेड ते स्वागत करतो. आज आपण पोलीस भरती व मिलिटरी भरती पूर्व परीक्षी प्रशिक्षण केंद्र BARTI, TRTI आणि ARTI त्या अंतर्गत ज्या परीक्षा आणि स्कॉलरशिप तुम्हाला मिळणार आहे त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम महाराष्ट्र शासनाच्या या विविध योजनांसाठी सध्या फॉर्म भरणं चालू आहे. TRTI असेल, BARTI असेल, ARTI असेल, MAHAJYOTI असेल, SARTHI असेल, यासाठी प्रशिक्षण केंद्रासाठी तुमचं अप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी ऑनलाईन स्वरूपामध्ये भरणे सध्याला चालू आहे. त्याची अंतिम मुदत वीस ऑगस्ट पर्यंत आहे. वीस तारखेपर्यंत तुम्हाला याचे फॉर्म भरायचे आहेत. तो पोलीस भरती प्रशिक्षण केंद्र असो की एमपीएससी युपीएससीचा असो, तुम्हाला यासाठीची एक मुदत दिलेली आहे वीस तारखेपर्यंत. त्या अंतर्गत तुम्हाला एक स्कॉलरशिप मिळणार आहे पोलीस भरतीसाठी किंवा मिलिटरीसाठी असेल तर तुम्हाला बहात्तर हजार रुपयाची या ठिकाणी स्कॉलरशिप मिळणार आहे. सहा महिन्यांचं प्रशिक्षण केंद्र आहे विद्यार्थी मित्रांनो. यासाठी तुम्हाला काही कागदपत्रांची आवश्यकता आहे, तर ती कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरताना लागतात. तर फॉर्म भरताना पहिल्यांदा तुम्हाला आधार कार्ड, त्याच्यानंतर पासपोर्ट साईज फोटो, त्याच्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, दहावी आणि बारावी पदवीची गुणपत्रिका, जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र TRTI साठी. तर हा मुद्दा खूप महत्वाचा आहे, थोडक्यात याबद्दल बोलतो. जात वैधता प्रमाणपत्र हे एस टी कॅटेगरीसाठी लागणारं जात वैधता प्रमाणपत्र आहे. जर तुमची S T S C caste असेल तर त्याला जात वैधता प्रमाणपत्र लागत नाहीये, पण तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट सर्टिफिकेट लागतं. पण एस टी कॅटेगरी असाल आणि तुमच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र नसेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता, हे लक्षात ठेवा. तुमच्याकडे कास्ट आहे पण व्हॅलिडिटी नाहीये तर तुम्ही देखील हे प्रशिक्षण केंद्रासाठीच तुम्हाला फॉर्म भरता येतो, पण तुम्हाला पुढे मुदत दिली जाते, त्या मुदतीमध्ये तुम्हाला हे व्हॅलिडिटीसाठी तुम्हाला तुमचा अर्ज दाखल करावा लागतो. पण या प्रशिक्षण केंद्रामुळे तुम्हाला फायदा का होईल, तर आपल्याला व्हॅलिडिटी काढण्यासाठी दोनच अटी आहेत. एक तर तुम्हाला जॉब लागणं गरजेचं आहे किंवा तुम्हाला राजकारणामध्ये जावं लागेल, त्यासाठी तुम्हाला व्हॅलिडिटी मिळतं. पण तुम्हाला शैक्षणिक याच्यासाठी व्हॅलिडिटी मिळत नाही. पण या प्रशिक्षण केंद्रामुळे तुम्हाला फायदा काय होतं, तर तुम्हाला इथून एक प्रशिक्षण केंद्रातून तुम्हाला एक अप्लिकेशन फॉर्म मिळतं. हे जर तुम्ही दाखल केला, तुम्ही फॉर्म भरलेला या ठिकाणी जी काही तुम्ही आता फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला प्रिंट काढण्याची डेट दिली आहे ना बघा, प्रिंट काढण्यासाठी हे प्रिंट तुम्ही या ठिकाणी समाज कल्याण ऑफिसमध्ये नेऊन तुमचे कागदपत्र आणि प्रिंट दाखल करायची की आम्ही अशा अशा पद्धतीनं BARTI चा प्रशिक्षण केंद्राचा फॉर्म भरलेला आहे, आम्हाला या ठिकाणी व्हॅलिडिटीची आवश्यकता आहे. तर सरकारनं ती परमिशन दिलेली आहे की जे विद्यार्थी महाराष्ट्रातील या प्रशिक्षण केंद्रासाठी फॉर्म भरतील अशा विद्यार्थ्यांची व्हॅलिडिटीसाठीचा अर्ज तुम्हाला दाखल करून घ्यावा लागेल. ही एक तुम्हाला सुवर्ण संधी आहे की तुम्हाला या ठिकाणी व्हॅलिडिटी काढून घेण्यासाठी एक संधी मिळते. त्यासाठी व्हॅलिडिटी नसेल तरी तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता. ठीक आहे, तर आपण अजून याबद्दल पुढची माहिती बघूयात. बघा, तर आपल्याला BARTI, त्याच्यानंतर BARTI, T R T I, SARTHI, MAHAJYOTI आणि ARTI या संस्थेअंतर्गत कोणकोणत्या जातीचा समावेश होतो याविषयीची माहिती, म्हणजे कोणकोणत्या जातीचे विद्यार्थी कोणकोणते फॉर्म भरू शकतात त्याबद्दल आपण माहिती बघूयात. बघा, BARTI साठी कोण कोण विद्यार्थी पात्र आहेत. BARTI म्हणजे बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था BARTI पुणे, या अंतर्गत अनुसूचित जातीतील मातंग, मांग, मिनी मादिंग, दखनी मांग, राधे मांग, मादगी, मादिगा, मांग मशी, मांग गारोडी, गारुडी, मांग गारुडी, मदारी या वगळ या वगळता इतर सर्व जाती. बघा, अनुसूचित जातीतील सर्व, पण हे कंसात दिलेली ही जाती वगळता सर्व म्हणले, हे सॉरी अनुसूचित जातीतील या वगळता इतर सर्व जाती, म्हणजे हे जाती तुम्हाला या ठिकाणी दिलेले ते वगळता तुम्हाला सर्व जाती या ठिकाणी काय होतील, लागू होतील. त्याच्यानंतर छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था SARTHI, त्या SARTHI चे फॉर्म कोणकोणत्या कॅटेगरीचे विद्यार्थी भरू शकतात, तर मराठा कुणबी, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा या जातीचे सर्व विद्यार्थी SARTHI साठीचा फॉर्म तुम्ही भरू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था T R T I Pune, म्हणजे सर्व अनुसूचित जमातीतील विद्यार्थी हे अप्लिकेशन फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, त्याच्यानंतर MAHAJYOTI चा अर्थ काय होतो बघा, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था नागपूर. MAHAJYOTI चे कोण कोण फॉर्म भरू शकतात, इतर मागासवर्ग म्हणजे ओबीसी कॅटेगरीचे सर्व विद्यार्थी, विमुक्त जाती व्हीजेएनटी, भटक्या जमाती व्हीजेएनटी, तसेच विशेष मागास प्रवर्ग एस बी सी या जातीतील सर्व विद्यार्थ्यांना कोणता फॉर्म भरता येतो, MAHAJYOTI चा फॉर्म भरता येतो. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक कास्ट वाईज तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येतात. त्याच्यानंतर ARTI, ARTI चा अर्थ होतो अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था मुंबई. या ठिकाणी मादगी, मादिगा, मांग, मातंग, मिनी मादिग, दखनी मांग, राधे मांग, मांग मशी, गारुडी, मदारी, मांग गारुडी, मांग गारुडी. ठीक आहे, या जातीचे विद्यार्थी तुम्हाला या ठिकाणी कशाचा फॉर्म भरता येतो? आरटीचा फॉर्म भरता येतो. तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी पोलीस भरतीपासून तर युपीएससी पर्यंत ते सर्व फॉर्म या ठिकाणी भरता येतात. त्याचं प्रशिक्षण केंद्र तुम्हाला मोफत मिळतं, त्याचबरोबर तुम्हाला दरमहा स्कॉलरशिप देखील मिळतं. तर हे प्रशिक्षण संस्थेअंतर्गत तुम्हाला कोणकोणते प्रशिक्षण घेता येतात त्याबद्दल बघा. BARTI, TRTI, SARTHI आणि MAHAJYOTI अंतर्गत कोणकोणती परीक्षा? युपीएससी नागरी सेवा दिल्ली व महाराष्ट्रासाठी किमान पदवी पात्रता बघा. एमपीएससी, एमपीएससी मध्ये राज्यसेवेचा आणि गट ब आणि गट क कंबाईन, त्याच्यामध्ये तुम्हाला पदवी लागतं बघा. जशी आपली परीक्षा होते तसंच यांची परीक्षा होते. जशी आपण इकडं फॉर्म भरताना जी पात्रता आहे तीच पात्रता इकडं आहे. युपीएससी आणि एमपीएससी साठी पदवी कंपल्सरी आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग जे एम एफ सी याची परीक्षा देखील एमपीएससी घेतो, म्हणून त्यांच्यासाठी देखील स्कॉलरशिपची ही योजना लागू करण्यात आलेली आहे. विधी शाखेची म्हणजे तुमच्याकडे law L L B L L M ची पदवी असणं खूप गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा म्हणजे इंजिनिअरिंगची पदवी तुमच्याकडे असेल तर तुमच्यासाठी देखील या ठिकाणी परीक्षा आहे. त्याच्यानंतर बँकेमध्ये रेल्वे, एल I C तत्सम स्पर्धा किमान पदवी ची आठ आहे. त्याच्यानंतर पोलीस भरती व मिलिटरी भरती पूर्व परीक्षे प्रशिक्षण टेन प्लस टू म्हणजे तुमच्याकडे बारावी असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर कर्मचारी निवड आयोग S S C C G L किमान पदवी, याच्यामध्ये दोन कॅटेगरी आहेत, दहावी बेसवरती पण आहे सी एच एस एल, या ठिकाणी सी एच एस एल नाही तर सी जी एल आहे. तुम्हाला पदवी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे एस एस सी साठी. तर ही पात्रता आहे. जे विद्यार्थी बारावी उत्तीर्ण आहेत अशा विद्यार्थ्यांना पोलीस भरती व मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षण केंद्रासाठी फॉर्म भरता येतो. ज्यांच्याकडे डिग्री आहे त्यांनी बाकीचे सर्व युपीएससी पर्यंतचे फॉर्म भरू शकता. आता काही विद्यार्थ्यांना असा प्रश्न पडतो की सर मी एकापेक्षा दोन फॉर्म भरू शकतो का? तर अवश्य भरू शकता. तुम्ही पोलीस भरतीचं भरलात किंवा काही विद्यार्थ्यांनी पहिलं पोलीस भरतीचं प्रशिक्षण घेतलं असेल, आता त्यांना पोलीस भरतीचं परत प्रशिक्षण साठी लागू होत नाही, पण त्यांनी एमपीएससी किंवा युपीएससी साठी डिग्री झाली असेल तर तुम्ही पात्र ठरता. अजून काही विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की मी आत्ताच दोन फॉर्म भरू शकतो का? तर शंभर टक्के भरू शकता. तर तुम्ही पहिल्यांदा पोलीस भरतीचा फॉर्म प्रशिक्षण भरलात, नंतर तुमची डिग्री पण आहे, तुम्हाला वाटलं की आता एमपीएससी साठीच आपण पात्र आहोत, तर तुम्ही मोबाईल नंबर आणि ईमेल I D change करा, तुम्ही दोन्ही फॉर्म या ठिकाणी भरू शकता. तुम्हाला ज्या परीक्षेसाठी तुमची निवड होईल त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी स्कॉलरशिप भेटते. बघा, प्रत्येक परीक्षेसाठीची स्कॉलरशिप वेगळी आहे. युपीएससी साठी वेगळं स्टायपंड भेटतं, कंबाईन साठी राज्यसेवेसाठी स्टायपंड वेगळं आहे, पोलीस भरतीसाठीच वेगळं आहे, हे लक्षात ठेवा. आता जे विद्यार्थी बारावी पात्र आहेत आणि जे पोलीस भरतीसाठी ज्यांची निवड होईल अशा विद्यार्थ्यांसाठी किती स्कॉलरशिप भेटतं ते बघा. प्रशिक्षण कालावधी आहे एक वर्षाचं, सॉरी एक वर्ष एमपीएससी साठी असतो, अकरा महिने एमपीएससी युपीएससी साठी, आणि पोलीस भरती आणि सैन्य भरतीसाठी सहा महिने आहे, हे लक्षात ठेवा. एमपीएससी युपीएससी साठी अकरा महिने, पोलीस भरतीसाठी सहा महिन्याचं हे आहे. त्याच्यामध्ये लेखी आणि ग्राउंड या दोन्हींची तयारी करून घेतली जाते. विद्यावेतन मिळतं तुम्हाला दरमहा दहा हजार रुपये. अनुषंगिक लाभ म्हणजे तुम्हाला शैक्षणिक साहित्यासाठी मिळतं बारा हजार रुपये. त्याचबरोबर एकूण विद्यावेतन तुम्हाला सहा महिन्यासाठी मिळतं किती, बहात्तर हजार रुपये. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही संधी आहे, त्या संधीचा तुम्ही निश्चितच फायदा घ्या. प्रत्येक कास्टला या ठिकाणी फॉर्म भरण्याची संधी आहे. यामध्ये तुम्हाला पोलीस भरतीसाठी बहात्तर हजार, तर जर तुम्ही एमपीएससी साठी जर पात्र झालात, जर तुमची डिग्री असेल तर तुम्हाला एक लाख दहा हजार रुपये या ठिकाणी विद्यावेतन अकरा महिन्यासाठी मिळतं. याचे फॉर्म भरणं सध्या चालू आहे. वीस तारखेची अंतिम दिनांक आहे फॉर्म भरण्याची आणि पंचवीस तारखेपर्यंत भरलेल्या फॉर्मची प्रिंट काढण्याची मुदत आहे, त्यानंतर तुम्हाला काढता येणार नाहीये. त्याचबरोबर तुम्हाला फॉर्म भरताना किंवा कुठल्याही डॉक्युमेंट बद्दल काही अडचण असेल तर आपलं या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातलं अधिकृत प्रशिक्षण केंद्र समृद्ध जीवन प्रतिष्ठान नांदेड या संस्थेमध्ये तुम्ही तुमचे काही प्रश्न असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला दिलेल्या संपर्क नंबरवरती तुम्ही संपर्क करून या ठिकाणी विचारू शकता. ठीक आहे, अजून फॉर्म कसा भरायचा याविषयीची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.